विणकर समाजाने आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करावेविणकर संघ मेळाव्याप्रसंगी आमदार आवाडे यांचे प्रतिपादन. प्रगतीसाठी आता हातमागावर अवलंबून न राहता आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारले पाहिजे. टेक्निकल टेक्स्टाईल हे आता आगामी वस्त्रोद्योगाचे भवितव्य आहे. त्यामुळे बाजारपेठेत ज्याला मागणी आहे त्याचे उत्पादन घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. विणकर मेळावा दोन हजार चोवीस येथील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात पार पडला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. प्रास्ताविक महाराष्ट्र विणकर संघाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे यांनी केले. आमदार आवाडे पुढे म्हणाले की, विणकर समाजाची चौंडेश्वरी गृहनिर्माण संस्था आहे. ते तेथील रस्ते कामासाठी निधी दिला असून सांस्कृतिक भवनासाठीही निधी देऊ. याशिवाय घरकुल योजना राबवण्यासाठी समाजाने जागा उपलब्ध करून दिल्यास शासन स्तरावर लागणारे सर्व सहकार्य करण्याची ग्वाही दिली. माजी आमदार सुरेश हळवणकर म्हणाले की, सोलापूरच्या धर्तीवर इचलकरंजी शहर परिसरातही विणकर समाजासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घरकुल योजना राबवली जाईल. त्यासाठी समाजाने जागा उपलब्ध करून द्यावी. याचबरोबर वस्त्रोद्योगातील कामगारांसाठी बांधकाम कामगारांप्रमाणे कामगार कल्याण महामंडळ स्थापन करण्याची कार्यवाही सुरू असल्याचे सांगितले. आमदार हळवणकर यांनी विणकर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे यांना बोलण्याची गरज असल्याचे सांगितले. सध्या बोलल्या बोलल्याशिवाय काहीच मिळत नाही. आजकाल बोलणाऱ्यांचेच दिवस आहेत, असा टोला मारताना स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान मोदी यांनी युवकांना राजकारणात येण्याचे आवाहन केले होते. त्यानंतर लागलीच आमदार प्रकाश आवाडे यांनी आपला लाडका मुलगा राहुल यास उमेदवारी जाहीर केली असे म्हणताच सभागृहात एकच हशा पिटला. राष्ट्रीय देवांग कोष्टी फेडरेशनचे अध्यक्ष अरुणराव वरोडे म्हणाले की, इचलकरंजी विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून विणकर समाजाचे संजयदादा कांबळे यांना आमदार करण्याबाबत विणकर समाजास आवाहन केले. त्यास टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद मिळाला. तोच धागा पकडून आमदार प्रकाश आवाडे यांनी संजय कांबळे यांना आमच्याकडे पाठवा, मी आमदार करतो असे सूचित केले. याप्रसंगी संजय कांबळे, महेश पाटील गडहिंग्लज, अरुण वरोडे यांची भाषणे झाली. त्यानंतर आमदार आवाडे यांच्या हस्ते मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या मेळाव्यास प्रेमचंद पांडे, प्रताप होगाडे, माजी नगरसेवक मनोज साळुंखे, विलास पाडळे, पुंडलिकराव जाधव, सुहास जांभळे, रणजित कदम, रमेश कबाडे, विश्वनाथ मुसळे, अर्जुन कुंभार, दत्ताभाऊ ढगे यांच्यासह विविध राज्यातून अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. मेळावा यशस्वी होण्यासाठी नागेश क्यादगी, राहुल लाटणे, सुनील सरबी, चंद्रकांत अतिगिड गिडिद, श्रीनिवास फुलपाटी, दत्ता मांजरे तारदाळकर, सोमनाथ डांगरे, पवन मेटे, ज्योती लाटणे, गीता कुरुंदवाडे, सुरेखा उगार, अश्विनी खेतमर यांनी परिश्रम घेतले.
आपल्या वतीनं वसी राष्ट्रीय विणकर दिन साजरा केला जातो आहे. खरं तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी या विणकरांच्या कलेची दखल घेऊन सात ऑगस्ट हा हँडलूम डे, राष्ट्रीय हँडलूम डे म्हणून घोषित केला आहे. आपल्या या विणकर सेवा संघाचे जे आहे संघटनेचे सुनील मेटे हे माझ्या सतत संपर्कात असतात विणकरांच्या कामाच्या संदर्भामध्ये प्रश्न सोडवण्यासाठी.